भारतातल्या मोठ्या शहरांमध्ये टॅक्सी आणि रिक्षा प्रवासी सेवेचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे हे लक्षात आल्यानंतर ओला आणि uber या कंपन्यांची स्थापना झाली. मोबाईल ॲपद्वारे गाडी मालक, चालक आणि ग्राहक यांना एकत्र करून या कंपन्यांनी आपली प्रवासी सेवा द्यायला सुरू केली. मात्र ओला आणि उबरनं वीस ते तीस टक्केपेक्षा जास्त कमिशन घेतल्यानं चालकांचा तोटा आणि कंपन्यांना कोट्यावधी रुपयांचा नफा झाल्याचं वेळोवेळी समोर आलं. यावर उपाय म्हणून आता केंद्र सरकारच्या सहकार मंत्रालयानं sahakar taxi सेवा देशभरात सुरू करणार असल्याचं सांगितलं. तशी घोषणा केंद्रीय सहकार मंत्री amit shah यांनी बुधवारी संसदेत केली. सरकारची sahakar taxi ही सुविधा नेमकी काय आहे आणि ती कशी काम करणार, या सहकार टॅक्सीमुळं ओला उबरचा बाजार उठणार हे खरं आहे का, यासोबतच ola uber आणि सहकार टॅक्सीचा इतिहास काय आहे याची स्टोरी मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करा. भारतात सध्या लोकप्रिय असलेल्या ओला आणि उबरला पर्याय म्हणून केंद्र सरकार लवकरच sahakar taxi सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय सहकार मंत्री amit shah यांनी बुधवारी संसदेत केली. ओला आणि uber यासारख्या कंपन्या मोठ्या प्रमाणात कमिशन घेत असल्यानं ही नवीन योजना आणली जाणार आहे, ज्यामध्ये सर्व नफा थेट चालकांना मिळू शकेल अशी व्यवस्था असेल. त्याची माहिती आपण घेणार आहोत, पण त्याआधी ओला आणि उबरचा जरा इतिहास आणि सद्यस्थिती जाणून घेऊ. ओला ही ॲप आधारित टॅक्सी सेवा कंपनीची स्थापना डिसेंबर दोन हजार दहा मध्ये भाविश अग्रवाल आणि अंकित भाटी या दोघांनी बेंगलोर शहरात केली. आज ओलाची सेवा भारतातील एकशे पंचवीस पेक्षा अधिक शहरात आणि ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, युकेमध्ये मर्यादित स्वरूपात आहे. उपलब्ध माहितीनुसार ओला टॅक्सी चालकांकडून वीस ते तीस टक्के कमिशन घेतं, तर दोन हजार चोवीस पर्यंत कंपनीचे मूल्य हे सहा ते सात अब्ज डॉलर आहे. ही कंपनी सुरुवातीला तोट्यात गेली, परंतु ओला इलेक्ट्रिक गाड्यांमुळे नफ्यात आली आहे. कंपनीने दोन हजार एकवीस मध्ये I P O आणून शेअर बाजारात प्रवेश केला. भारतीय व्यक्तींनी स्थापन केलेली कंपनी असल्यामुळं लोकांचा जास्त पाठिंबा मिळतो, पण कमिशन आणि टेक्निकल सपोर्टच्या तक्रारी मात्र जास्त असतात. तर uber या कंपनीची स्थापना मार्च दोन हजार नऊ मध्ये ट्रॅव्हिस कॅलानिक आणि गॅरेट कॅम्प यांनी अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को शहरात केली. आज उबेरची सेवा भारतातील पन्नास पेक्षा अधिक शहरात आणि जगातील पासष्ट पेक्षा जास्त देशांमधील दहा हजार शहरांमध्ये कार्यरत आहे. उपलब्ध माहितीनुसार uber सुद्धा टॅक्सी चालकांकडून वीस ते तीस टक्के दराने कमिशन घेतं, तर दोन हजार चोवीस पर्यंत कंपनीचे मूल्य एकशे वीस अब्ज डॉलर आहे. कंपनीने दोन हजार एकोणीस मध्ये I P O आणून शेअर बाजारात प्रवेश केला. uber ही जागतिक कंपनी असून तंत्रज्ञान आणि विश्वासार्हता यामुळे प्रसिद्ध आहे. या दोन्ही कंपन्यांचे साधर्म्य म्हणजे त्या जे कमिशन घेतात ते जास्तीच आहे. समजा तुम्ही जर पाचशे रुपयांची राईड बुक केली तर त्यातील शंभर ते दीडशे रुपये त्या कंपन्यांना मिळतात आणि चालकांचा तोटा होतो. म्हणूनच अनेक वेळा त्यांना विरोध झाला आहे.
uber विरोधात टॅक्सी चालकांनी आंदोलनं केली होती, परंतु त्यावर सरकारला काही उपाय काढता येत नव्हता. तसेच ग्राहक आयफोन का अँड्रॉइड मोबाईलवरून बुकिंग करतो त्यावरून राईडचे भाडे आकारले जात होते. ही बातमी समोर आल्यानंतर केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने अलीकडेच दोन्ही कंपन्यांना नोटीस बजावल्या होत्या. त्यावेळी त्या दोन्ही कंपन्यांनी आरोप फेटाळून लावले. म्हणून आता सरकारनं ही गोष्ट लक्षात घेत sahakar taxi नावाची नवीन योजना जाहीर केली आहे. बुधवारी संसदेत बोलताना केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री amit shah यांनी घोषित केलं की भारत सरकार ओला आणि uber सारख्या लोकप्रिय राईड हेलिंग प्लॅटफॉर्मला पर्याय देण्यासाठी देशभरात sahakar taxi नावाची एक नवीन सहकार आधारित टॅक्सी सेवा सुरू करण्याच्या तयारीत आहे. या निर्णयामुळं सरकार uber, ola, रॅपिडो आणि ब्ल्यू स्मार्ट सारख्या कंपन्यांची स्पर्धा करेल. ते पुढे म्हणाले की यामध्ये दुचाकी, रिक्षा आणि चारचाकी टॅक्सींना नोंदणी करून सहभागी होता येईल. या सेवेतून मिळणारा नफा कोणत्याही मोठ्या उद्योगपतीला जाणार नाही, तर तो केवळ वाहनांच्या चालकांना जाणार असल्याचं amit shah यांनी स्पष्ट केलं. थोडक्यात sahakar taxi चालकांना थेट नफा मिळवून देईल, जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार ते समृद्धी दृष्टिकोनाशी सुसंगत असेल. ही केवळ एक घोषणा नाही, तर सहकार मंत्रालयानं ते प्रत्यक्षात आणण्यासाठी साडेतीन वर्षे अथक परिश्रम घेतले आहेत. काही महिन्यात एक मोठी sahakar taxi सुरू केली जाईल, त्यामुळे चालकांना थेट नफा मिळेल असंही गृहमंत्र्यांकडून सांगण्यात आलं. अशीच योजना ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखालील तृणमूल काँग्रेसने यात्री साथी नावाने पश्चिम बंगालमध्ये लॉन्च केली आहे. तर याचसारखे एक मॉडेल कर्नाटकमध्ये नम्मा यथ्री नावाने खाजगी मालकीचं असलेलं टॅक्सी सेवा ॲप अस्तित्वात आहे. तर अमेरिकेत green taxi co-op Denver Colorado येथे एक चालक मालकांची सहकारी टॅक्सी सेवा दोन हजार चौदा मध्ये सुरू झालेली आहे, ज्यातून सर्व नफा चालकांना दिला जातो. याआधी केंद्र सरकारने दोन हजार सतरा मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी ola आणि उबरमधील वाढत्या स्पर्धेमुळे भारत सरकार ॲप आधारित स्वतःची कॅब सेवा सुरू करण्याची योजना आखत असल्याचं सांगितलं होतं. त्यातून रोजगार निर्मितीला आधार मिळणार असल्याचंही त्यांनी पुढे सांगितलं होतं. पुढे दोन हजार बावीस मध्ये ola उबरच्या धर्तीवर एन एफ टी सी अर्थात National Tourism and Transport Cooperative Federation Limited सरकारची कंपनी नवीन वाहतूक सेवा sahakar taxi सुरू करणार होती, ज्यात प्रवास, पर्यटन आणि कुरिअर सेवांचा समावेश होता. सहकार टॅक्सी सोबतच एन एफ टी सीची सहकार जल, सहकार रेस्टॉरंट, सहकार फूड सर्व्हिस या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्याचं स्वप्न होतं. परंतु केंद्र सरकारच्या पाठिंब्याने सुरू होणारी ही पण योजना त्यावेळी प्रत्यक्षात आली नाही. पण आता सरकारने जी sahakar taxi योजना जाहीर केली आहे ती लवकरात प्रत्यक्षात येईल असं चित्र निर्माण झालेलं आहे. आशा करूयात sahakar taxi भारतात लवकरच सुरू होऊन चालकांचं उत्पन्न वाढेल, प्रवासी ग्राहकांना परवडणारी सेवा मिळेल, ola uber सारख्या कंपन्यांचं वर्चस्व कमी होईल आणि भारतातला सहकार समृद्धीकडे जाईल. बाकी ola आणि uber सेवांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे अनुभव काय आहेत आणि भविष्यात येणारी sahakar taxi कितपत यशस्वी होईल याबद्दलची आपली मतं आम्हाला जरूर कळवा आणि आमचे story dot com channel subscribe करा.